नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जानी खुर्द भागातील भूतगडी हे लहान पण शांत गाव. गावाच्या टोकाला राहत होता सुभाषचंद्र उपाध्याय, वय चोपन्न वर्ष, व्यवसायाने शेतकरी. गावात मेहनती, सरळ आणि साध्या स्वभावाचा म्हणून ओळखला जायचा. सुभाषच्या कुटुंबात पत्नी कविता, वय बेचाळीस आणि चार मुले. मोठी मुलगी डॉली, दुसरी सोनम, मुलगा आयुष आणि धाकटा वंश. डॉली आणि सोनम दोघी कॉलेजमध्ये, आयुष अरब देशात नोकरीवर, तर वंश नवनीत शिकत होता. कविता घरी काम सांभाळत असे, कधीकधी शेतीत नवऱ्याला हातभार लावत असे. घरात सर्व काही सुरळीत चालू होतं, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला डॉलीचं कॉलेजमध्ये असताना एका मुलावर मन बसलं. त्याचं नाव रमेश, व्यवसायाने रिक्षाचालक आणि वेगळ्या जातीचा. प्रेमाचा हा प्रवास थोड्याच दिवसात गहिरा झाला. डॉलीने लग्नाचा विचार केला आणि सर्व काही आईवडिलांना सांगायचं ठरवलं. सुभाषने ही गोष्ट ऐकताच संतापून डॉलीला कानाखाली दिली. असं प्रेम प्रेम काही नसतं, कॉलेजला जा, अभ्यास कर, नाहीतर घरात बस आणि मी तुला दुसरीकडे लग्न लावून देतो. या शब्दांनी डॉली खचली. अनेक प्रयत्न करूनही वडील मवाळ झाले नाही. अखेर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तिने घर सोडून रमेशसोबत पळून जाऊन लग्न केलं. ही बातमी समजताच सुभाषचा संताप उफाळून आला. ही मुलगी माझ्यासाठी मेल्यासारखी आहे, हिचा या घराशी काही संबंध नाही, असं म्हणत त्याने तिचं नाव कायमचं घेतलंच नाही. काही महिन्यांनी घरातलं वातावरण पुन्हा नेहमीसारखं दिसायला लागलं. सुभाष पुन्हा शेतात, कविता घरात आणि मुलं त्यांच्या अभ्यासात गुंतली. पण अंतर्गत तणाव संपला नव्हता. सुभाषच्या मनात मुलीच्या पळून जाण्याची जोखम खोलवर झाली होती. ती अधूनमधून पत्नीवर दोष ठेवत असायचा. तुझ्यामुळे मुलगी बिघडली, जर तू तिला एवढं मोकळं ठेवलं नसतं तर घराची इज्जत धुळीत गेली नसती. त्या दिवशी दुपारी सुभाषने घरी सांगितलं, मी शेतात पाणी मारायला चाललोय, परत यायला वेळ लागेल. तो सायकलवरून शेतात गेला. संध्याकाळ झाली, रात्रीचा अंधार दाटला. पाण्याचं काम संपेपर्यंत रात्रीचे नऊ वाजले. जसा तो सायकलवर बसला तसा मागून कोणीतरी येत असल्याचं त्याला जाणवलं. क्षणात गोळीबार झाला. गोळी त्याच्या कमरेला लागली. सुभाष वेदनेने किंचाळत रस्त्याच्या दिशेने धावत सुटला. सुमारे दोनशे मीटर गेल्यावर तो कोसळला. मदतीसाठी आवाज दिला, पण आजूबाजूला कुणी नव्हतं. थोड्या वेळाने काही तरुण गाडीने तिकडून आले. त्यांनी पोलिसांना व ॲम्ब्युलन्सला कॉल केला. रुग्णालयात सुभाषला दाखल करण्यात आलं. तो शुद्धीत होता, पण रात्री वाढत चाललेल्या वेदनांनी त्याचं शरीर थकून गेलं. पहाटे पाच वाजता त्याचा मृत्यू झाला.
चोवीस जूनच्या सकाळी शवविच्छेदन झालं आणि संध्याकाळी अंत्यसंस्कार पार पडले. गावभर भीतीचं वातावरण पसरलं. एक साधा शेतकरी, कोणाच्याही नादात नसलेला आणि अशी त्याची हत्या. प्रश्न सर्वांच्या मनात होता. पंचवीस जूनला त्याचा मुलगा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हत्येचा एफ आय आर दाखल करतो. जिल्हा पोलिसांनी प्रकरण गांभीर्याने घेतलं. चार वेगवेगळ्या पोलीस टीम तयार करण्यात आल्या. Rural rural crime surveillance team, स्थानिक पोलीस टीम आणि रॅपिड ॲक्शन फोर्स. पोलिसांनी घरातील प्रत्येक सदस्याची चौकशी केली. सुरुवातीला काहीही ठोस हाती आलं नाही. गावात सी सी टी व्ही नव्हते, त्यामुळे पुरावे कमी होते. मात्र सुभाषच्या मृत्यूपूर्वीच्या बोलण्यात एक गोष्ट समजली. हल्लेखोर टू व्हीलरवर आले होते. तपासात नंतर उघड झालं की सुभाषच्या घरातले वादळ दीर्घकाळ सुरू होते. पत्नी कविता आणि मुलगी सोनम यांच्याशी त्याचं सतत भांडण होतं. सुभाषला संशय होता की पत्नीचा शेजाऱ्याच्या शेतकऱ्याशी गुलजारशी अवैध संबंध आहे. त्याचवेळी सोनमचं प्रेमप्रकरण होतं विपिन नावाच्या तरुणासोबत. पोलिसांनी सर्वांच्या कॉल डिटेल रेकॉर्ड तपासायला घेतले. तपासात धक्कादायक गोष्टी समोर आल्या. कविता आणि गुलजार यांच्यात सतत संपर्क, सोनम आणि विपिन यांच्यातही वारंवार कॉल्स. इतकंच नाही, तेवीस जूनच्या रात्री गुलजार आणि विपिन या दोघांचं लोकेशन त्या शेताजवळच नोंदलं गेलं. आता पोलिसांना शंका आली की सुभाषच्या खुनामागे घरचंच कटकारस्थान असावं. कविताची आणि सोनमची पुन्हा चौकशी करण्यात आली. सुरुवातीला दोघी रडू लागल्या, काही सांगण्यास नकार दिला. पण अखेर दीर्घ चौकशीनंतर सोनम तुटली आणि सत्य कबूल केलं. तिच्या कबुलीनुसार जानेवारीत डॉली पळून गेल्यानंतर घरात भांडण सुरू झाली होती. वडील नेहमी आईवर तिच्यावर आरोप करत होते. सोनमने आईला गुलजारसोबत पाहिलं आणि तिला ब्लॅकमेल केलं. माझ्या लग्नाला जर मान्यता मिळवून दिली नाही तर मी तुझं रहस्य उघडं करेन. कविता घाबरली. तिने नवऱ्याला पटवण्याचा प्रयत्न केला, पण सुभाष तयार झाला नाही. तेव्हा सोनमने विपिनला सांगितलं, आपल्याला एकत्र राहायचं असेल तर एकच मार्ग आहे, वडिलांना संपवायचं. या कटात पुढे कविता आणि गुलजारही सामील झाले. गुलजारने विपिनचा मित्र शिवमला सुपारी दिली. सोनमने वडिलांचं रोजचं रुटीन सांगत राहिली, कधी येतात, कधी जातात. आणि अखेर तेवीस जूनला सुभाष एकटाच शेतात गेल्यावर योजना अंमलात आली. गोळीबार करून ते सर्व पळून गेले. तपासानंतर चौघेही कविता, सोनम, विपिन आणि गुलजार यांना अटक करण्यात आली. सहाय्यक म्हणून शिवमलाही पकडण्यात आलं. सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. एक साधा शेतकरी ज्याने आयुष्यभर कष्ट करून कुटुंब चालवलं, त्याचाच परिवार त्याच्या हत्येचा सूत्रधार ठरला. भूतगढी गावाने एक क्रूर सत्य पाहिलं. वासना, राग आणि स्वार्थ यांच्या संगतीने माणूस किती खोलवर पडू शकतो. अनैतिक नातेसंबंध आणि भावनिक असंतुलन यांनी एक कुटुंब उद्ध्वस्त केलं. ही घटना समाजासाठी इशारा आहे. सजग रहा, सावध रहा, कारण गुन्ह्याचं जग कधीच झोपत नाही. धन्यवाद.